अ, नमस्कार, मी प्रमोद चुडजी. सुनंदाई कृषी उद्योग हा लाकडी तेल घाण्याचा माझा अ, उद्योग आहे. या माध्यमातून गेली तीन वर्षापासून माझं कोकणशाहीशी मी जोडलेलो आहे. तर त्यांचे नवीन नवीन उपक्रम म्हणजे सरपंच परिषद म्हणा किंवा नगरसेवक परिषद म्हणा, असे नवीन नवीन उपक्रम त्या kokanshahi news चॅनलमार्फत घेतले घेतले जातात. माझंही ह्या उद्योगाच्या बाबतीत त्यांनी खूप चांगली त्यांच्याकडनं मला सपोर्ट मिळाला, ॲड केली. माझा उद्योग त्याच्यामुळे चांगला चालत चाललेला आहे. तर माझ्याकडनं आणि या सुनंदाई कृषी उद्योग परिवाराकडनं त्यांना मी तृतीय वर्धापन दिनानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो. नमस्कार.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक चार ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.